नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मतदान संपताच भाजपने ग्राउंड लेव्हलवरून मागवली माहिती. तर बूथ लेव्हलच्या एक्झिट पोलचा निकाल काय आहे या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत भाजपच्या बूथ लेव्हल स्तरावरचा एक्झिट पोल समोर आला आहे. तर मित्रांनो, राज्याच्या विधानसभा निवडणुकीचे मतदान संपल्यानंतर आता सर्वांनाच निकालाची उत्सुकता लागली आहे. मतदान संपल्यानंतर विविध संस्थांचे एक्झिट पोल्सचे निकाल जाहीर झाले आहेत. तर यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीच्या बाजूने संमिश्र कौल पाहायला मिळाले होते. त्यामुळे राज्यात नक्की कोणाची सत्ता येणार याबाबत आणखीनच संभ्रम निर्माण झाला आहे. तर परिणामी आता सगळ्यांचे डोळे तेवीस तारखेच्या निकालाकडे लागले आहे. अशातच आता भाजपचा बूथ लेव्हलच्या एक्झिट पोलचा निकाल समोर आला आहे. राज्यात बुधवारी मतदान संपल्यानंतर भाजपने बूथ लेव्हलवरून माहिती गोळा केली होती. तर या एक्झिट पोलनुसार विधानसभा निवडणुकीत महायुतीला एकशे चौसष्ट जागा तर महाविकास आघाडीला अवघ्या शंभर जागा मिळण्याची शक्यता आहे. तर अपक्ष व इतर उमेदवारांना चोवीस जागांवर विजय मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, भाजपच्या या बूथ लेव्हल एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महायुतीमध्ये भाजपला शंभर तर शिंदे गटाला बेचाळीस आणि अजितदादा गटाला बावीस जागांवर विजय मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीत काँग्रेसला चाळीस, शरद पवार गटाला पस्तीस आणि उद्धव ठाकरे गटाला पंचवीस जागा मिळण्याची शक्यता आहे. परंतु प्रत्यक्षात निकाल काय लागणार याचा फैसला तेवीस नोव्हेंबरला होणार आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढल्याचे दिसून आले. तर दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात तब्बल एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झाले होते. मात्र यंदा राज्यात संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पासष्ट टक्क्यांच्या आसपास मतदान झाले होते. अंतिम आकडेवारीनुसार मतदानाची ही टक्केवारी सहासष्ट ते अडुसष्ट टक्क्यांपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झाले आहे. तर मुंबईत सर्वाधिक कमी म्हणजेच बावन्न पॉईंट सात टक्के मतदान झाले आहे. त्यामुळे या वाढलेल्या मतदानाचा फायदा आणि तोटा कोणाला होणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. मतदानाचा टक्का जेव्हा वाढतो तेव्हा त्याचा अर्थ प्रस्थापित सरकार विरोधातील वातावरण आहे असा घेतला जातो. मात्र यंदा महिला मतदारांची टक्केवारी वाढल्याने लाडक्या बहीण योजनेमुळे महायुतीला फायदा होईल का? वाढलेले मतदान प्रस्थापित विरोधी लाट आहे का? याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.